तर नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा गडाला भेट देणार आहोत. त्या गडावरून दुसरे 3 ते 4 गड दिसतात. चला तर मग आपण त्याची सैर करू. आता मी माझ्या मित्रासोबत गडावर चढणी करण्यास सुरू केलो. गड म्हणजे कुठला? घनगड. चला तर मग घनगडला जायचं असेल तर तुम्हाला 2 मार्ग पडतात. एक तर पडतो लोणावळ्याकडून येताना आणि दुसरा आहे तामिनीकडून. तर चला आपण जाऊया. गडावर जात असताना रस्त्यामध्येच आपल्याला गणेश्वर महादेव मंदिर हे बघायला भेटते. तिथे जात असताना आपल्याला एक छान अशी चौकोनी आकाराची शिवपिंड बघायला भेटते. तिथेच आपल्याला एक नंदीही बघायला भेटतो. नंदीचं दर्शन आणि महापिंड दर्शन करून आपण तिथले विरगळी विरगळीचीही त्यांनी एकदम छान अशी माहिती दिलेली आहे. ह्या कशा प्रकारच्या विरगळी असतात ते. आणि हो, इथे जायचं कसं तेही सांगायचं आहे नाही का. बांबार्डे म्हणून गाव आहे, त्या गावातून आतमधून गेलात तुम्ही घनगडापाशी पोहोचता. आणि तुम्हाला तिथं राहायचं असेल तर गावामध्ये मंदिर आहेत, तिथे तुम्ही राहू शकता. 2 ते 3 किलोमीटर अंतरावर तिथे कुठलेही हॉटेल नाही आहे. गावामध्ये असलेल्या दुकानांमधनं तुम्ही खायला घेऊ शकता. घनगडाचं दुसरं दिशादर्शक दिसलं समजून जायचं तुम्ही 70 ते 80% किल्ला पार केला आहे. पुढे गेल्यावरती तुम्हाला एक छान असं मंदिर दिसत बघायला भेटतं. त्या मंदिरात तुम्ही राहूही शकता. असं हे मंदिर आहे. मंदिराशेजारी स्तंभ आहेत आणि पुढे बघितलं तर एक पाटी आहे. त्या पाटीवर किल्ल्यावर काय काय बघता येईल हे तुम्हाला इथे समजून जाईल. चला तर मग आत्ता आपण गडाच्या मुख्यद्वाराच्या थोडंसं बाहेर आहोत. चला तर मग पहिल्या बुरुजाला भेट देऊ. मारखंड नावाचा हा बुरुज. तिथून छान असा तुम्हाला दगड बघायला भेटतो. फोटो काढणाऱ्यांची इथे गर्दी असते. चला तर मग आपण आता पहिलं मुख्यद्वाराकडनं पुढे जाऊया. मुख्यद्वारातून पुढे गेला असता आपल्याला प्रथमच 2 धान्याची कोठारे बघायला मिळतात. ते बघून झाल्यावर पुढे हे दृश्य आपण बघू शकतो. हे निसर्गाने बनवलेलं खूप असं छान असं दृश्य आहे. इथून सगळे भारी व्ह्यू बघायला भेटतो. पुढे आपण लोखंडी शिडीमधनं वरती जाऊया. तर चला वरती जाताना आपण वरती काय काय आहे हे आपल्याला बघायला भेटेल. वरती जात असतानाच प्रथमच आपल्याला एक पाण्याची टाकी बघायला भेटते आणि इथून असा छोटासा रस्ता आहे. पुढे गेलात तर एवढं छान दृश्य बघायला भेटतं, हे डोळ्याला पारणं फेडण्यासारखं आहे.
पुढे गेलो की आपल्याला अजून दोन पाण्याच्या टाक्या बघायला भेटतात. त्या पाण्याच्या टाक्या बघून झालं की आपण पुढील मार्गास रवाना होऊ. पुढे रवाना झालं तर आपल्याला अजून एक दरवाजा लागतो, गणेश दरवाजा याचं नाव. गणेश दरवाजातून आपण पुढे गेलो असता आपल्याला छान असं दृश्य बघायला भेटतं. ते दृश्य बघत असताना आपल्याला पुढे एक बुरुज लागतो. बुरुजाचं दृश्य खूपही छान आहे. बुरुज बघून झाल्यावरती आपल्याला एक पाण्याची टाकी बघायला भेटते. ती बघून पुढे गेलो तर आपल्याला दोन स्तंभ दिसतो. दोन स्तंभाला नमस्कार करून आपण पुढील दृश्य बघायला जाऊया. पुढे बघत असताना आपल्याला पुढे घनगड आणि सुधागड बघायला भेटतो. या किल्ल्यावरून आपल्याला अजून दोन किल्ले बघायला भेटतात. नक्की ह्या किल्ल्याला भेट द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.